नमस्कार, मराठवाडा नेता यूट्यूब मध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आपण सबस्क्राईब करा मराठवाडा नेता यूट्यूब. आज नांदेड लोकसभा मतदारसंघात नायगाव येथे कार्यकर्त्यांचा मेळावा झाला. या मेळाव्याला अशोकरावजी चव्हाण, माजी मुख्यमंत्री, विद्यमान खासदार, माजी मंत्री, माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर, आमदार तुषार राठोड यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळा बोलताना खासदार काय म्हणतात प्रतापराव पाटील चिखलीकर हे ऐका. दुर्दम्य इच्छाशक्ती, कठोर परिश्रम, दांडगा लोकसंपर्क याच्या जोरावर त्यांनी केलेले कार्य आपण त्यांच्याच तोंडून ऐका आणि मराठवाडा नेता यूट्यूब सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा, शेअर करा. धन्यवाद.
अशोक पाटील मुगावकरांचं भाषण झालं. अशोक पाटील मुगावकरांनी सांगितलं की राजेश पवार साहेबांनी प्रताप पाटील चिखलीकर यांची शिफारस केली, पण राजेश पवार साहेब म्हणाले की काही गोष्टी सांगायच्या नसतात, त्याच्यामुळे आजच्या सभेपुरतं तरी या ठिकाणी राजेश पवारांचं मला ऐकावं लागेल की काही ज्या गोष्टी सांगायच्या नाही त्याचा उल्लेख इथं करायची आवश्यकता नाही. परंतु ठीक आहे, कोण कोणाचं समर्थन केलं, कोण कोणाचं नाव सुचवलं, झालं गेलं गेलं गंगेला मिसळ. आपण गंगणबीडचा कार्यक्रम बघितला आणि गंगणबीडच्या कार्यक्रमामध्ये राजेशजी पवारांनी अतिशय यापेक्षाही सविस्तर असं भाषण केलं. झालेल्या गोष्टीचा सगळा उजाळा झाला आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तुम्ही तालुक्याचे जावई आहात, तुम्हाला आम्ही एवढं भरभरून देणार आहे की तुम्ही त्याची चिंता करायची गरज नाही. आणि राजेश, तुमचं मनापासून मी आभार मानतो की एवढ्या मोठ्या संख्येनं ज्या लोकांनी तुमच्यावर विश्वास केलाय तीच लोक माझ्यावर देखील विश्वास व्यक्त करतील याच्यामध्ये माझ्या मनामध्ये. हंबर्डे साहेबांनी सांगितलं की भोकर विधानसभा मतदारसंघापेक्षाही नायगावची अधिक लीड मिळाली. ही गोष्ट खरी आहे की मागच्या निवडणुकीमध्ये अशोकरावजी चव्हाण साहेबांची आणि माझी लढत झाली. त्या निवडणुकीमध्ये आपण बूथवर भांडणं केले, काही बूथवर मारामाऱ्या झाल्या आणि चव्हाण साहेब आणि आम्ही एकत्र आलो आणि बूथच्या कार्यकर्त्याचे भांडणं आणखी मिटले नाही त्याची जाणीव देखील आम्हाला. पण आता तो संघर्ष संपला.
राज्याचे माजी मुख्यमंत्री चव्हाण साहेबांनी आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं आणि भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. भारतीय जनता पक्षाने देखील चोवीस तासामध्ये त्यांचा सन्मान केला आणि राज्यसभेचे उमेदवारी नाही तर बिनविरोध निवडून आणण्याचं काम देखील भारतीय जनता पक्षाने केलं. आता त्या निमित्तानं नांदेड जिल्ह्याची भारतीय जनता पार्टी खूप आता मजबूत झाली. भारतीय जनता पक्ष नांदेडमध्ये अगोदर मजबूत होता, पण चव्हाण साहेबांच्या येण्यामुळं त्या पक्षाला आणखी बळकटी मिळाली असं म्हणलं तर काही चुकीचं होणार नाही. आज चव्हाण साहेब लोकांमध्ये समज गैरसमज होईल आणि त्यातल्या त्यात पुन्हा नायगावमध्ये सभा आहे, परत काही प्रचार करणारे मंडळी आपली हितचिंतक फार हुशार आहे, एवढा आलेला समाज त्याला दिसणार नाही. पण अशोकराव चव्हाण साहेब बैठकीला का आले नाही तेवढीच पोस्ट काही लोक टाकतात. मला येताना त्यांनी सांगितलं, मी राजेश पवारांना शब्द दिला होता की मी बैठकीला येणार आहे, परंतु कालच त्यांची स्टार प्रचारक म्हणून पक्षानं नियुक्ती केलेली आहे. त्या संदर्भातली त्यांची व्हीसीची बैठक होती आणि त्या बैठकीमुळे ज्येष्ठ नेते जेव्हा बैठकीत असतात तेव्हा एखाद्या कार्यक्रमाला त्यांना येता येत. पण आपण जिल्ह्यामध्ये बघितलं की आमच्यापेक्षाही अधिकच्या बैठका अशोकराव चव्हाण साहेब प्रत्येक ठिकाणी घेत आहे. मुखेडला मेळावा झाला, नांदेड दक्षिणचा झाला, नांदेड उत्तरचा झाला, देगलूरचा झाला, या सगळ्या मेळाव्याला ते आवर्जून उपस्थित होते. आणि आजही ती जर बैठक नसली तर ते इथं नक्की आले असते, परंतु काही वेळेस निवडणुकीमध्ये अशा अडचणी समजून घ्याव्या लागतात. एखाद्या कार्यक्रमाला राजेश पवार दुसरीकडे असतील, आम्ही एकीकडे असू, राम पाटील तिसरीकडे असतील, डॉक्टर साहेब चौथीकडे असतील. त्याचा अर्थ असा होत नाही की सगळेजण मिळून एकाच कार्यक्रमात राहिलं पाहिजे, असा ह्या निवडणुकीमध्ये कोणी अर्थ काढू नये अशी माझी आपल्या सगळ्याला विनंती आहे. काही गोष्टीचा उल्लेख झाला, कॅनलच्या संदर्भाने राजेश पवारांनी सांगितलं, त्याच्यावर दादांनी सुद्धा इथं उल्लेख केला, राम पाटील बोलले. आता आज निवडणूक आहे, मी जर काही बोललं तर लोक म्हणतील याची उद्या निवडणूक आहे त्याच्यामुळे म्हणलेलं हो म्हणाल, असं काही होणार नाही. सरकार हे नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात येणार आहे याची शंका आहे का?
परत देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आणि शिंदे साहेबांच्या नेतृत्वात सरकार येणार आहे, शंका आहे का? आज देशामध्ये नारा दिला अबकी बार चारसो पार. त्याच्यामुळे नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात सरकार शंभर टक्के येणार आहे, याच्यात शंका नाही. म्हणून तुम्हाला या ठिकाणी एवढंच आश्वासित करणार आहे की हा जो कॅनलचा प्रश्न आहे, काही ठिकाणी आपल्याला बंद पाईपलाईनद्वारे देखील पाणी आणावं लागेल. आज सरकारची एक भूमिका आहे की पाणी वाया जाऊ नये. आपण बघितलं की मी पाच वर्षापूर्वी आमदार होतो आणि त्या काळामध्ये कैलासवासी विलासरावजी देशमुख साहेबांनी निंबोटीचं धरण साडेपाचशे कोटी रुपये एकाच धरणाला एकाच ऑर्डरमध्ये देणारा बहादर मुख्यमंत्री हा विलासराव देशमुख साहेबांच्या रूपानं या महाराष्ट्रात लाभला. आणि बंद पाईपलाईनद्वारे चार हजार हेक्टरला पाणी देण्याची व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. म्हणून चिंता करायची गरज नाही. या ठिकाणी आमदार राजेश पवार साहेब आहेत, तुमच्या आशीर्वादाने मी खासदार होणार आहे. आता परत जिल्ह्याला दोन खासदार नव्याने मिळालेले आहेत, अशोकराव चव्हाण साहेब आणि गोपछडे साहेबांच्या रूपानं. त्याच्यामुळे आम्ही सगळी मंडळी जो प्रस्ताव नेऊ त्या प्रस्ताव मान्य करून घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढे या ठिकाणी सांगणार. रेल्वे लाईनच्या संदर्भाने दादाने उल्लेख केला, निश्चित मला या गोष्टीचा गर्व आहे की अनेक वर्ष अनेकांनी संघर्ष केला. अनेक वर्षाची जी मागणी होती की नांदेड, नायगाव, देगलूर, बिदरची रेल्वे झाली पाहिजे, परंतु मागच्या निवडणुकीमध्ये तुम्ही भारतीय जनता पक्षाचा खासदार म्हणून मला आशीर्वाद दिले आणि त्या जोरावर दोन हजार पाचशे बावन्न कोटी रुपये या रेल्वे प्रकल्पाला आपण मंजूर केले. महाराष्ट्र सरकारचा जो काही वाटा होता तो साडेसातशे कोटी रुपयाचा वाटा देखील महाराष्ट्र सरकारने उचललेला आहे. परवा परवा देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी पंच्याऐंशी हजार कोटी रुपयाच्या रेल्वेच्या कामाचा शुभारंभ केला. त्या कामामध्ये हे काम घ्यावं असा आमचा आग्रह होता, परंतु कर्नाटकामध्ये काँग्रेसचं सरकार सत्तेवर आलं आणि त्या सरकारने एन ओ सी देण्याला नकार दिला, म्हणून हे काम पेंडिंग राहिलं. परंतु येणाऱ्या पाच वर्षामध्ये या कामाला प्रत्यक्ष सुरुवात झाल्याशिवाय राहणार नाही, एवढे या निमित्ताने मी सांगणार. दुसरी आणखी महत्वाची गोष्ट, बोधन नरशी मुखेड ते लातूर जाणार लोहा नांदेड लोहा ते लातूर जाणारा या दोन्ही रेल्वे मार्गाचा अंतिम डी पी आर सादर करण्याच्या सूचना रेल्वे खात्याने दिलेल्या आहेत. म्हणून खासदार म्हणून जे जे मला काम करता येईल ते पाच वर्ष करण्याचा प्रामाणिकपणानं प्रयत्न केलेला आहे. मित्रो, तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, दळणवळणाची ज्या जिल्ह्यामध्ये व्यवस्था आहे तो जिल्हा उद्योग क्षेत्रामध्ये देखील अग्रसर असू शकतो. आपल्या इथं उद्योग नाही येण्याचे कारण काय? या अगोदर नॅशनल हायवेचं जाळं नव्हतं. नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात गडकरी साहेब मंत्री झाले आणि नांदेड जिल्ह्यामध्ये तीनशे चौऱ्याऐंशी किलोमीटर ज्याची किंमत सात हजार कोटी रुपये आहे, एवढं मोठं नॅशनल हायवेचं जाळं निर्माण झालं. या पाच वर्षामध्ये रेल्वेचं एवढं मोठं जाळं निर्माण झालं की मागच्या पंचवीस वर्षात रेल्वेचा जेवढा विकास होऊ शकला नाही या पाच वर्षामध्ये झाला. नांदेडवरनं आज बहात्तर रेल्वे गाड्या धावत आहेत. विमानसेवा काही काळ बंद होती. विमानसेवा बंद असल्यामुळं उद्योजक यायला या ठिकाणी नाकारत होते, परंतु उद्याच्या एकतीस तारखेला नांदेडच्या विमानतळावर तीन विमान उड्डाण घेणार आहे आणि येण्याच्या काही तारखेला नांदेडवरनं दररोज नऊ विमान उडणार आहे. त्याच्यामुळे विमानसेवा झाली, रेल्वे सेवा झाली, नॅशनल हायवे झाले. येणाऱ्या पाच वर्षाच्या काळात कुसमूरच्या एम I D C मध्ये एकही प्लॉट तुम्हाला रिकामा दिसणार नाही आणि धुराडा निघाल्याशिवाय राहणार नाही. माझ्या भागातल्या बेरोजगारांना बेरोज बेरोजगारांना रोजगार मिळवून द्यायची संधी या निमित्तानं आम्हाला सगळ्याला मिळणार आहे. तेव्हा नांदेडमध्ये नवीन उद्योग आले पाहिजे याच्यासाठी देखील आमचा निश्चितपणानं प्रयत्न राहणार आहे. रस्त्याच्या संदर्भातला उल्लेख केला, हैदराबादनं देगलूरपर्यंत फोर लाईन झाली आणि देगलूरपासून नांदेडपर्यंतची फोर लाईन शिल्लक राहिलेली आहे. आपण अहमदपूरच्या कार्यक्रमामध्ये ऐकलं असेल की मी गडकरी साहेबाकडे मागणी केली आणि गडकरी साहेबांनी सांगितलं की महाराष्ट्र सरकारची एनओसी आणून द्या, तात्काळ त्या कामाला देखील सुरुवात करू आणि ते काम देखील निश्चित होणार. देगलूरवरनं उदगीरवरनं देगलूर आणि सगरोळीला जाण्याच्या रस्त्यासाठी एक हजार कोटी रुपयाचा निधी आदरणीय गडकरी साहेबांनी मंजूर केलेला आहे. आपण उल्लेख केला दादा गडगा, कौठा, बारूळ आणि कंदा रस्त्याचा. हा रस्ता तर गडकरी साहेबांनी पूर्वीच्या काळात मंजूर केला, परंतु मधल्या काळामध्ये नॅशनल हायवे जाहीर करायचे नाही त्याच्यामुळे हे थांबलेला होता. नवीन प्रस्तावामध्ये त्या रस्त्याचा निश्चितपणानं समावेश केलेला आहे, त्याच्यामुळे हा रस्ता देखील होणार आहे. खरं तर राजेश पवारांनी विकास काय असतो या मतदारसंघाला दाखवून देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. आणि आपल्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं, ये तो अभी झाकी है. आपण जसं म्हणतो ना, काय म्हणतो, अयोध्या तो झाकी है, काशी मथुरा बाकी है. पण काशीचा जीर्णोद्धार करून अयोध्याचा झाला. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात राहिलेले प्रश्न राजेश पवार निश्चितपणानं सोडवतील आणि त्यांच्या पाठीशी आम्ही सगळेजण खंबीरपणानं उभा राहू, याच्या मनामध्ये शंका आणण्याची गरज नाही. काही लोक मनामध्ये शंका होते की राजेश पवारातून प्रताप पाटलाचं जमत नाही, कोणी म्हणते राम पाटलाचं प्रताप पाटलाचं जमत नाही, कोणी म्हणते संतुकरावचं प्रताप पाटलाचं जमत नाही. चर्चा होत असतात, पण हे सगळं करायचं असेल तुम्ही मला एक प्रामाणिक सांगा, आपल्या संस्कृतीमध्ये जर पाच भाऊ एका घरात राहिले तर पाच भावात देखील मतभेद होऊ शकतो. पण घरामध्ये जर कार्य असेल तर पाचही भाऊ झटून काम करतात. मांडव घालायचा असेल तर कोणी ताटवा आणते, कोणी खुसा आणते, कोणी धारण आणते. तसं हे काम आहे, हे मांडव आहे. त्याच्यामुळे झाले असतील मतभेद, प्रामाणिक कबूल करू, पण भविष्यामध्ये मतभेद न होता या मतदारसंघाचा विकास कसा करता येईल त्याचा प्रयत्न निश्चितपणाने करू, एवढे या ठिकाणी सांगणार. मित्रो, ही निवडणूक देशाची आहे. जगाचं नेतृत्व भारत करतोय आणि जगाचं नेतृत्व भारताकडे यावं या भावनेची निवडणूक आहे. आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांची निवडणूक आहे. प्रताप पाटील या ठिकाणी नाम मात्र उभा आहे. आपलं मत कमळाला म्हणजे नरेंद्र मोदी साहेबांना जाणार आहे आणि नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे हात बळकट करण्यासाठी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला आपण आशीर्वाद द्यावे अशा पद्धतीच्या आग्रहाची विनंती आपल्याला करतो. या ठिकाणी आपण खूप वेळापासून अतिशय शांततेनं सर्वांचे भाषण ऐकला, त्याबद्दल आपले मनापासून ऋण व्यक्त करून थांबतो. जय हिंद.